येत आहे, थांबा 2 मिनिटं. तुम्हाला नाही हो.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. अंशूच्या हातात खूप सारे बलून आहे. साक्षीचा गृहप्रवेश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ 23 जानेवारीचा हळद उतरवण्याचा सर्व काही आज कार्यक्रम होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मस्त फुलांनी असं डेकोरेट केलेलं आहे खाली आणि त्यावरती पाट ठेवलेले. सर्वजण आता खाली आले. हळद उतरवण्याचा कार्यक्रम आता लवकरच सुरू होणार आहे. तर बघा खूप छान असणार आहे, खूप हसायला येणार आहे, खूप जोक होणार आहे. चला तिकडे जाऊ. सुरुवातीचा गेम खोबऱ्याची वाटी ना दोरीला बांधलेली आहे आणि ती एकमेकांनी तोंडामध्ये पकडायची. तर हा गेम आहे ना झाला. त्यानंतर बाकीचे जे काही गेम आहे हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये होतात ते सर्व तुम्हाला दाखवते. त्यातले काही गेम दाखवले नाही.
आई तू धरायची बघ
हे याला खोबरं आणा. अर्चना पण खोबरं खाऊ राहिली आहे. सागर भाऊ परत फुकायचंय का? फवारा मारायचा आहे का खोबऱ्याचा?
तिला डायरेक्ट असं खाली पाडून आणि इतका वरतून खोबऱ्याचा मारा कधी.
नको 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 नको.
लागणार नाही.
हो. मला तर खोबरं फुकायचं म्हटलं लई किळस येते. कसं वाटतं? नको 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 नको, मला नाही आवडत बाई गचाळ.
आपल्याला नाही आवडत.
आपल्याला नाही आवडत बुवा असं चुका. आम्हाला पण भावाला नाही आवडत बाई तोंडातलं फुकायला. पण ते ना परंपरा आहे, जुनी रीत. ते आजी म्हणताय करायचंच करायचं करा. आजीने नवीन गेम आणलेला आहे, पुरी खायची आहे का? मी तर पहिल्यांदाच बघते हा गेम. अरे बापरे, अरे वा.
अरे ती काय गिरण आहे का?
आजीच खोबरं खाऊ. ए बाई आजी परत पुरी आणली.
रोहिणीचा चेहरा पण काय भारी झालाय. भाऊ नमाज नाही पाणी ते हात खाली घे.
काय ग?
उडी मार त्याच्या अंगावर.
थोडी
राव कमी
आवर नानी ते चावू राहिले, भूक लागली का तुला? जेवू घातलं त्याच्यामुळं.
हो मस्त मस्त.
याला डाव म्हणताय, याला डाव म्हणताय.
माझ्या हातातूनच संपलं का? खाऊन टाका.
तू इकून घे पुरीला दोघांनी घ्यायची. बस आता बस.
धरा.
आता घ्या खाऊन तोंडातलं.
अहो, त्याच्यात मीठ बीट लावलं तुम्ही?
नाही रे, काहीच नाही.
गूळ टाकून आणलाय अहो.
दिसलं मीठ तिला.
अहो, ते थोडस जवळच आहे उद्या.
इकडून मिरची टाकली.
तुम्ही पुढे सारखा दोघं जण तरच जमल.
हळूहळू.
असं तोंड पुढे करा. धरा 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 धरा.
ए नका ग, ए नको ग, धरा धरा.
हे पर्सनल.
संग धरायची. ए, थांब, ए, लोटू नका. संग धरायची बघ मी आता थांबले.
थांबा तिला.
मी थांबले. धर, संग धर. हा?
आजीच आकारते.
डोळ्यात मीठ घालशाल त्यांच्या.
नाही नाही.
मीठ आहे का त्याला आखे?
आता हा तिसरा गेम. दोघांच्या हातामध्ये ना लग्नाच्या वेळेस काकण बांधतात, तर ते काकण एकमेकांनी सोडायचं असतं. नवरीने दोन्ही हाताने सोडायचं असतं आणि नवरदेव एकाच हाताने सोडतो. तर अशा प्रकारे चालू आहे हा गेम आणि खूप मज्जा आली. पुढे तुम्ही नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा.
उभी बघा.
खोबरचे फवारे फवारे उडवताय.
विनर वहिनी विनर झाल्या पाच वेळा.
चारच झालं.
पटकन रेडी.
1 2 3 स्टार्ट.
तोंडा उडेल असं नको टाकू. पाच झाले का याचे?
मग
गोल फिरवत्या सुपारी.
हा ना.
गोल काय करायचं?
अगं गोल बाईची
फिरवायची आणि सोडायची.
आपल्याला कसं काय दिसत मग यांना पण दिसेल ना ती.
अहो ते दोघं शोधतील ना सुपारी.
अहो याच्यातच राहती, मग वर काढून ती पकडायची सौरभ.
तसं तसं नाही ग, आता पहिली याची खेळून होऊ थांब.
हा आता तू पकड सौरभ, सौरभ तू पकड. हा अशी दोनच बोटात पकड.
अशी धर फक्त, अशी धर.
अशी हा, सुटून नाही द्यायची.
सुटून नाही द्यायची बघ.
सुटून नाही द्यायची.
आणि तुम्ही सोडायची.
तू दोन हाताने सोडायची बाई.
खाली नाही टाकायची, अशी खेळावं लागत.
दोन हाताने.
अहो याचे पाच वखत वाहून द्या.
सही अंश बघा कसे बघताय. काय करतोय मामा? मामी मामा काय करताय?
दादा येतो.
ताकद लाव साक्षी, ताकद लाव. अगं दोन हात आहेत साक्षी.
एवढं पाच बटन.
नॉनव्हेजची ताकद.
5 वेळेस ही सुपारी हातामध्ये पकडून ठेवावी लागते आणि ती एकमेकांनी नंतर सोडायची. तर हाही गेम खूप भारी झाला. साक्षीने पण खूप ताकद लावली, सुपारी एकदम अशी जोरात हातामध्ये पकडून ठेवली तिने आणि सौरभला ती निघतच नव्हती सुपारी हातातून.
ए, जिमची ताकद दाखव.
हा ना.
सौरभ जिम, सौरभ जिम.
ए, सोड, ए, सोड, सोड ग, सोड, सोड, सोड.
नका सोडू, नका सोडू.
सोड रे, सोड सोड
सोड ना बाई, आहे सोड ना. आम्ही कसं सोडायला लावलं पोराला.
हात बाजूला नका नेऊ.
इकडे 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 इकडे. ए, आम्ही सोडायला लावलं, सोड नाही, प्लीज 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 प्लीज.
अगं तो बोट बाजू धरून ठेवलं ते.
अगं त्याचा हात नको धरून ठेवू. साक्षी
सोडा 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 हो, सोडा हो प्लीज.
सोडा हो प्लीज.
पाहिलं ना किती पॅक लावून धरली. साक्षी नको सोडू.
ए, 5 वखत झालं पाहिजे, आवरा ना, अजून गुळण्या करायच्या आहे.
हा.
काय नाही हो, काय नाही, काय नाही हो, चालू द्या.
सोड ना, आम्ही कधी सोडायला लावली पोराला. त्यांच्या बाहेर हात कापरत आहे तरी त्यांनी पॅक धरेल.
नका नका.
हात लाजर झाला पाया, लाजर हात झाला.
सौरभ सोड, सौरभ सौरभ साठी टाळ्या वाजवा.
घे पटकन पटकन सोडा.
अरे माझे बोट दुखायला लागले.
अरे जिमला, अरे जिमला जातो म्हणे. हा हा, दोन दोन चार चार, दोन दोन चार चार अंडे उकडेल खातो.
महिन्यापासून बंद आहे हो.
साक्षी नको, साक्षी, हा साक्षी, आपल्या हाडकाची ताकद आहे.
सौरभ सोड.
नको. हा हा,
अहो,
सौरभ तू मटण खातो पटकन.
काय ग बाळा? हा हा हा
सोडली
सोड सोड.
हा हा हा, साक्षी दम झालाय त्याचा, हार नको मानू.
सौरभाऊनी.
ए सुपारीच उडाली दुसरी
ती रडायच्या मूड मध्ये, हा वेगळ्याच मूड मध्ये.
अशी मस्त पिचकारी मारायची गोड.
हा नका ताई, सावध.
हा हा,
लगा.
कारण आम्हाला तोंड धुवायला कुठे न्यायची, नदी न्यायची हे तोंड धुवायला.
का ग मम्मी, तो खोबऱ्याचा तुकडा तोंडात धरत त्याचा धरलं
आमच्या काळात 5 झाले का?
धरलं झालं. अरे बाकीच्यांनीच फवारे मारले, मग नाही धरलं अजून.
ते नाही रे. तोंड मग
मोटर लावा.
ए, 5 झाले ना.
5 झाले तरी ती गुळण्यावर गुळण्याच करते.
तशीच फिरवायची.
अरे ते पुढे खाणाऱ्यालाच जमत पिचकारी.
वेगळी वेगळी नाही झाली पाहिजे.
वहिनी चीटिंग आहे.
गुळणी.
मग सर का थोडं.
वहिनी चीटिंग.
हा हा, मोठी गुळणी कर, मोठी मोठी कर, तरच लांब जाईल.
पोटात हवा भर. शिव मुतला का काय ते?
मुतलं
झालं.
लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी हा सर्व काही हळद उतरवण्याचा कार्यक्रम आमच्याकडे पूर्वीपासून परंपरेनुसार केला जातो. यामध्ये एकमेकांना आंघोळ घालतात, गुळण्या करतात. तर जरा काहींच्या निगेटिव्ह कमेंट आल्या होत्या पूजाच्या वेळेस पण, पण आता जुन्या आजी आई सर्व काही आम्हाला सांगतात, त्याचप्रमाणे हे सर्व काही करतात. आता बघणाऱ्यांना ते थोडं कसं तरी वाटतं बघायला, पण हा गेमच आहे शेवटी. तर नक्की एन्जॉय करा तुम्ही पण. खूप मज्जा मस्ती धम्माल केली आजच्या व्हिडिओमध्ये.
नाही राहायचं कायम ते.
अर्चना काय?
तिला हाऊस नाही व्हायला लग्नात खोबरं थुकायची हाऊस होय नाही तिची.
गांगाळे उठला हात. आठवत नाही हो एवढं.
अगं अर्चना बस, अगं पोरावर का अर्चना?
एकच चटणी राहिले.
हे मी नाही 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 नाही, मला नाही आवडत, मला अजिबात आवडत नाही. आशू तू काय फेकते माझ्यावर? आशू पण फेकते.
मी मा ढाल आहे फक्त ढाल.
अर्चना एकदाच आम्ही आहे ना नंदा, नंदा भक्कम तुझ्या पाठीमाग, तो काय करणार आहे? बाई गं. पाहिलं ना कसं डाव केला, पाहिलं ना अर्चनाने? म्हणजे मी तुझ्या साईड देत होते, माझ्यावरच फवारा केला.
अटॅक भारी झाले.
अटॅक अटॅक भारी केला ना.
बाई भावाने पण तुला मागून पुढून भरवलं.
हम्म.
तुझा.
हो, एक नंबर.
लय तुला बायकोची कळकळ गेला तिला सांगायला.
जय कुठे आहे जय?
तोंडात गेलं त्याच्या तोंडात.
तोंडात गेला? शी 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 शी, तोंडात गेलं.
शी, ए, संपलं आता अर्चना, काहीच नाही आता बारक्या मध्ये लागू राहिले.
अर्चना आता चल बाई, झाला खेळ संपला. हा चला चला, अगं संपला ना. ए अगं कोंडून घेतलाय ती बाहेर येणारच नाही का? ए काय ग, काय चालू आहे का? कोणी ग पाणी कोण टाकलं?
जावायच्या डोक्यात आणि एकूण पाणी वतलं. आता हिला सोडायचं नाही. आता हिला सोडायचं नाही. कोणी पाणी वाटत.
आंघोळ घातली भाऊजाईने, आंघोळ दोघींना नंदांना.
गेम केला आमच्यावर उलटा.
खूप छान मेकअप करा, आता आंघोळ झालीये.
नाही आता आज ए तुम्ही या या तिच्या देखत पुरा कुडा द्या. पाणी आण ना थोडं. ऐ, अर्चना, दारू का?
मजा करू राहिले मी, हा?
ताई घरात पडू नका ताई, आपण युट्यूब मध्ये चमकलो पाहिजे.
ए, आता तू घरातच शिर, त्यांना बाहेर निघत नाही तर शिर तू.
ऐक ना, उषाचं घर आहे, म्हणजे भाऊ दिसतात का त्या दिवशी इकडे?
हा, ते उषाच्या घरात नको.
नाही हो, काहीच नाही करणार माझं, फक्त गाव ते जॉब
ये तू
थांब ना, मी जाते.
अहो येत आहे, येत आहे, थांबा 2 मिनिटं.
अर्चना, तुला काहीच नाही केलं.
ए, तुम्हाला नाही हो.
गेली ती वर कपडे बदलायला, आंघोळ करायला. मी चालले घरी.
माझं सर महिनेभर जाणार आज. मी आता चालले दवाखान्यात.
हा.
हे कुठे आहे बाई? कुठे आहे बाई? कुठे आहे मामी?
तिचे बंद कर आता, वाद झालं. पाण्याचा खेळ बंद कर. मैं दो ही रुकी, एक जय तेजी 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 कर. लवकर नाही सापडणार. अहो जाण्यावर तुम्ही तुम्हाला काय
ऐक ऐक ऐक.
मावशी डाव कसा होता, पण माझी आयडिया कशी होती? वाटलं इकडून चला, इथं काय उभं राहते.
तेजू वाचली. तेजू, ऐक ना, मी काय म्हणते तुला, आता हा
नाही ग, ओली झाली मी बघ. नको आता मला काहीच बोलू नको, माझ्याशी काहीच बोलू नको आता मी चालले.
लई येडी ग बाई.
संध्याकाळी भेट चला, भेट होणार नाही असं काही नाही आहे तेजूताई.
मी अशा ठिकाणी बसल का तिथं गादी उषा बिशा पाहून बसल, म्हणजे तिथं पाण्याचा प्रश्न येणार नाही.
तरी ती तुला सोडणार नाही. अर्चना जा आता, खूप जास्त ओली झाली तू. हा साडी वगैरे चेंज करून ये.
हे बघा यांनी मला किती भरवलंय, ओलं केलंय.
अगं आमच्यापेक्षा तूच खूप जणांना ओलं केलंय.
अर्चना मोबाईल घ्यावा लागला.
तशी मी घरी नसते गेली.
<laughs> जाऊ दे अर्चना, उद्या उद्या सापडेल ती, आज पण वाचली आहे.
झालं समाधान.
चला चला, मी आंघोळ करून येते.
अर्धी तर झाली ना ओली.
वाटा झाड
<laughs> नाणीचा वाटा धुवून गेलाय, उलट धुतलाय का ग नाणी? <laughs> चला मी तर साडी चेंज करून गाऊन घालून आले. अर्चनाने सर्वांनाच ओलं केलं, मी तर आध्यात नाही मध्यात नाही तरी माझ्यावर पाणी टाकलंय तिने.
असं आदत मदत काही नसतं.
हा पाहिलं ना, सगळ्यांच्या अंगावर फवारे मारले खोबऱ्याचे, वरून पाणीने आंघोळ घातली.
शिव चाल रे, घरी चाललोय आम्ही. कसं खोबऱ्याचे फवारे मारले, आंघोळ केलीच पाहिजे.
हा हा. पण तुम्हाला कसा वाटला आमचा गेम? मजा आली ना तुम्हाला बघून? हसायला येत होतं ना? खूप एन्जॉय केला आम्ही.
हे राहुलने तर आम्ही लय भारी इकडून इकडून येत होतो.
<laughs>
हा चला चला, चप्पल सँडल घातलाय का?
चला आता जा, आता साडी बिडी चेंज करून या संध्याकाळी.
ए शिव चाल ना. दीदी शिवला ना.
चला आता, आता व्हिडिओ इथेच संपवते.
दीदी.
सर्वांना बाय बाय, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.